नमस्कार मित्रांनो, आज एक असं गुपित सांगते जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. घराजवळ मोगऱ्याचं रोप असेल ना, तर त्यामध्ये दडलेलं आहे पती पत्नीच्या प्रेमाचं, पैशाच्या भरभराटीचं आणि घरातल्या शांतीचं रहस्य. हे गुपित कुणी उघडलं नसेल, पण ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मोगऱ्याचं महत्त्व खूप मोठं आहे. मोगरा आणि चंद्रग्रह, मनाला शांती. चंद्र म्हणजे मन आणि मोगरा म्हणजे चंद्राची ऊर्जा. ज्यांचं मन अस्वस्थ असतं, सतत विचार येतात, झोप लागत नाही, त्यांनी मोगऱ्याचं रोप घरात ठेवलं पाहिजे. मोगरा म्हणजे शुभ शकून. विवाह, पूजांमध्ये मोगरा वापरला जातो कारण तो शुभतेचं प्रतीक आहे. म्हणूनच घरात मोगरा फुलू लागला तर समजा घरात देवी लक्ष्मीचा वास आहे. पती पत्नीचं नातं सुधारतं. मित्रांनो, जर तुमचं नातं थोडं ताणलेलं असेल, बोलणं कमी झालं असेल, तर रोज सकाळी मोगऱ्याला पाणी घाला दोघांनी मिळून. तेवढ्या छोट्याशा कृतीमधून संवाद वाढतो, प्रेम निर्माण होतं. मोगऱ्याचा सुवास मनातलं ताप कमी करतो आणि भांडणं शांत होतात. मंत्र ओम चंद्राय नमः हा जप करत करत पाणी घालाल तर अजून प्रभावी परिणाम दिसतो. पैशांची भरभराट, आर्थिक लाभ. जर घरात सतत पैशाची चणचण असेल, खर्च जास्त आणि उत्पन्न कमी वाटत असेल, तर दर शुक्रवारी मोगऱ्याचं एक ताजं फूल लक्ष्मीमातेच्या पायाशी अर्पण करा आणि एक मंत्र म्हणून पहा, ओम श्री महालक्ष्मी नमः, रोज अकरा वेळा. घरात मोगरा फुलत राहिला तर धनप्रवाह कधीच थांबत नाही. मोगऱ्याचं रोप कुठे ठेवावं? घराच्या ईशान्य दिशेला उत्तर पूर्व मोगरा ठेवणं सर्वात शुभ मानलं जातं. तिथून देवतेची आणि चंद्राची ऊर्जा येते, जी नातं, पैसा आणि शांती या तिघांनाही पोसते. पूर्णविराम. मोगऱ्याचं फूल आणि घरातलं प्रेम. मोगऱ्याचा सुवास एकमेकांच्या मनात असलेले गैरसमज दूर करतो, त्यामुळे घरात प्रेम टिकून राहतं. रात्री झोपताना एक मोगऱ्याचं फूल बेडशेजारी ठेवा आणि पहा, झोप पण गोड लागेल, स्वप्न पण शांत होतील. मोगऱ्याचं रोप सुकत असेल तर संकेत समजावा. जर मोगऱ्याचं झाड अचानक सुकायला लागलं, फूल येणं बंद झालं, तर समजा घरात नकारात्मक ऊर्जा वाढली आहे. त्यावर उपाय: गंगाजळ शिंपडा, ओम चंद्राय नमः मंत्र करा आणि घरात शांततेचा संकल्प घ्या. कौटुंबिक सौख्य विशेष महिलांसाठी फायदेशीर. स्त्रियांसाठी मोगरा विशेष शुभ मानला जातो. सासरचं वातावरण, नवऱ्याशी नातं, मुलबाळ सगळ्या गोष्टींमध्ये समतोल आणण्यासाठी मोगरा उपयोगी ठरतो. मोगरा म्हणजे वाईट नजर दूर करणारा सुवास. घरात मोगऱ्याचा सुवास दरवळत असेल तर वाईट नजर लागू शकत नाही. बाहेरून आलेल्या लोकांचे नकारात्मक विचारही झिडकारले जातात. मोगऱ्याचं रोप भाग्य फुलवणारं फूल. घरात मोगऱ्याचं रोप असेल आणि ते भरभरून फुलत असेल तर समजा तुमचं नशीब उजळतंय, पती पत्नीचं नातं बहरतंय आणि पैशाची दारं उघडतायत. शेवटी एकच मंत्र, फुला फुलांत मोगरा, नात्यांत गोडवा आणि नशिबांत सोनं येऊ दे. जर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, एक मोगऱ्याचं रोप घरी लावा आणि अनुभवा बदल.